नमस्कार मित्रांनो, भालजी पेंढारकर हे भारतीय चित्रपटसृष्टीतील गाजलेले व्यक्तिमत्व होते. चित्रपटसृष्टीतला सर्वात प्रतिष्ठित मानला जाणारा दादासाहेब फाळके पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला गेला आहे. विशेष म्हणजे त्यांचा क्रांतिकाराशी आणि सावरकर कुटुंबाशी जवळचा संबंध होता. भालजी पेंढारकर यांचा जन्म 3 मे 1890 साली कोल्हापूर जिल्ह्यातील एका ब्राह्मण कुटुंबात झाला होता. त्यांच्या वडिलांचं नाव डॉक्टर गोपाळ पेंढारकर आणि आईचं नाव राधाबाई असं होतं. भालजी पेंढारकर यांचं अनेक मित्रमंडळी आणि जवळचे नातेवाईक चित्रपटसृष्टीमध्ये नावाजलेल्या लोकांपैकी होते. भालजी पेंढारकर यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात मूकपटांच्या काळापासूनच केली. सुरुवातीला ते कोल्हापुरातच स्टुडिओमध्ये काम करायचे. त्यानंतर ते प्रभात फिल्म कंपनीसोबत काम करायचे. मग त्यांनी स्वतःचा स्टुडिओ विकत घेतला. आपली मुलं प्रभाकर आणि जयसिंग यांची नावं एकत्रित करून आपल्या स्टुडिओचं नाव जयप्रभा असं ठेवलं होतं. त्यावेळी ते चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक म्हणून काम करायचे. त्यांनी अनेक मराठी चित्रपटांसाठी गाणीही लिहिली आहेत. त्यांनी दिग्दर्शन केलेल्या चित्रपटांपैकी नेताजी पालकर, दोस्तांची कमला, छत्रपती शिवाजी, मोहित्यांची मंजुळा, मराठी तुतुका मेळवावा, साधी माणसं आणि तांबडी माती हे विशेष गाजलेले चित्रपट आहेत. भालजी पेंढारकर यांना दोन पत्नी होत्या. त्यांच्या पहिल्या पत्नीचा मुलगा प्रभाकर यांनी 1950च्या दशकात बनवण्यात आलेल्या दो आखे बारा हात नावाच्या चित्रपटात आपले योगदान दिले होते. तसेच ते लेखक आणि दिग्दर्शकही होते. भालजी पेंढारकर यांच्या दुसऱ्या पत्नी लीला चंद्रगिरी या 1930च्या दशकातल्या हिंदी तसेच मराठी चित्रपट अभिनेत्री आणि गायिका होत्या. भालजी पेंढारकर यांच्याशी त्यांची भेट झाली तेव्हा त्या आधीपासूनच दोन मुले होती, एक मुलगा आणि एक मुलगी. त्या दोन्ही मुलांना भालजी पेंढारकर यांनी दत्तक घेतलं. तर त्यांच्या मुलीचे नाव आहे माधवी देसाई. माधवी देसाई या देखील आपल्या वडिलांप्रमाणे दिग्दर्शक आणि प्रसिद्ध लेखिका आहेत. त्यांनी अनेक पुस्तकं लिहिलीत. त्यांनी कादंबरीकार रणजित देसाई यांच्याशी लग्न केलं. त्यांना सर्वजण माधवी देसाई या नावाने ओळखतात. माधवी देसाई यांनी नाच गं घुमा या नावाचं पुस्तकही लिहिलं आहे. हे पुस्तक त्यांचं खूप प्रसिद्ध झालं. तर माधवी देसाई यांना मीरा, गीतांजली, यशोधरा या तीन मुली आहेत. त्यांच्यापैकी एक मुलगी म्हणजे यशोधरा ही देखील आपल्या आईप्रमाणेच प्रसिद्ध लेखिका आहे. त्यांनी देखील विविध पुस्तके आणि चित्रपटाचे कथालेखन देखील केले. त्यांना देखील खूप प्रसिद्धी मिळाली. भालजी पेंढारकर यांची मुलगी आणि नात देखील खूप प्रसिद्धी झोतात आहे. भालजींनी मराठी चित्रपटसृष्टीला वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. त्यांनी निर्माण केलेले शिवकाळातील चित्रपट आजही लोक भक्तिभावाने पाहतात. तर मित्रांनो, तुम्हाला भालजी पेंढारकर आवडतात का आणि आपण त्यांचा कोणता चित्रपट पाहिला आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.